sadhi manas मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आजीने सत्या आणि मीराला देविकाला शोधण्याची जी जबाबदारी दिलेली असते ती जबाबदारी पार पाडण्यासाठी हे दोघे जण घराच्या बाहेर पडलेले असतात. बऱ्याच ठिकाणी सांगलीमध्ये त्याने देविकाचा फोटो दाखवून विचारपूस करण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण त्यांना मात्र देविका आतापर्यंत कुठेच सापडलेली नसते किंवा तिला कुणी पाहिलेलं सुद्धा नसतं असं त्यांच्या निदर्शनास आलेलं असतं. आता बिचारे बऱ्याच वेळा इथे विचारून विचारून थकलेले असतात. जरी झालं तरी सुद्धा देविका सापडली पाहिजे असं म्हणूनच हे दोघे जण बाहेर पडतात. आता इकडे मीरा प्रत्येकाला येणाऱ्या जाणाऱ्याला मोबाईलमध्ये असलेला फोटो दाखवत असते आणि तुम्ही ह्यांना कुठे पाहिलेत का, ह्या तुमच्या ओळखीच्या आहेत का, एक बॅग घेऊन घरातून निघालेल्या आहेत, लाल रंगाचा ड्रेस इथे त्यांनी घातलेला आहे, प्लीज सांगा ना पाहिलेलं असेल तर. पण इकडे प्रत्येकजण म्हणत असतो नाही आम्ही नाही पाहिलेलं. आता पुन्हा दोघेजण दुसऱ्या प्रवासाला पुढे प्रवास करण्यासाठी किंवा पुढे ठिकाणी शोधण्यासाठी निघालेले असतात. इकडे सत्या म्हणत असतो मला तर खूपच आता टेन्शन आलेलं आहे, कुठे गेली असेल ग? तेव्हा इकडे मीरा म्हणत असते मला तर असं वाटतंय की ती जुन्या घरीच गेली असेल. तेव्हा सत्या म्हणतो मला असं वाटतंय की ती पार्लरमध्ये गेली असेल. तेव्हा मीरा म्हणत असते नाही, मला असं वाटतंय की आपण तिला एकदा जुन्या घरी शोधूयात, आपण जुन्या घरी शोधलं तर बरं होईल. तेव्हाच आता सत्या म्हणत असतो मग तिच्या जुन्या घरचा पत्ता आहे का? तेव्हा मीरा म्हणत असते नाही, माझ्याकडे जुन्या घरचा पत्ता नाहीये. पण तेव्हा सत्या म्हणत असतो ती लाली पावडर ना खरंच गेली असेल का जुन्या घरी? तेव्हा एक काम कर, बबड्याला फोन लाव. तेव्हा मीरा म्हणत असते मी फोन लावू? तेव्हाच आता सत्या म्हणतो माझा मोबाईल घे आणि माझ्या फोनवरून त्याला फोन लाव. तेव्हा लगेच आता मीरा इकडे पंकजला फोन लावत असते. आता पंकजला फोन लावत असताना आता मीराच बोलत असते. इकडे पंकज दुकानामध्ये काम करत असतो. आता दुकानामध्ये काम करत असताना त्याचा फोन वाजतो. आजी त्याला बजावून सांगत असते व्यवस्थित काम करायचं म्हणून. आता सत्याचा फोन आहे बघ असं म्हणून तो लगेचच फोन उचलतो. इकडून म्हणत असतो बोल सत्या, सापडली का देविका? तेव्हाच इकडे मीरा म्हणत असते नाही मी मीरा बोलायले. तेव्हा मला एक गोष्ट सांग, देविकाच्या जुना घरचा पत्ता तुला माहिती का? तेव्हा तो म्हणत असतो हो. आणि जो काही पंकज आहे तो व्यवस्थित पद्धतीने इथे जो जुन्या घरचा ॲड्रेस आहे तो मीराला सांगत असतो. तेव्हा लगेचच इकडे तो म्हणत असतो तिकडे असेल का, मीराला शोधताय ना तुम्ही? पण आता इकडे ठीक आहे ठीक आहे असं म्हणून मीरा फोन कट करते. इथे पंकज म्हणत असतो फोन ठेवला पण. तेव्हा आता मीरा म्हणत असते चला पत्ता सापडलेला आहे असं म्हणून ती पत्ता सत्याला सांगते आणि सत्या लगेचच आता राईट घेऊन पुन्हा त्या घराजवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो. आता पत्ता सापडला ही चांगलीच गोष्ट आहे असं या दोघांना सुद्धा वाटत असतं. एकदा आपण तिथे जाऊन बघूया, जर जुन्या घरी नक्कीच देविका सापडली तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील असं सुद्धा आता इकडे मीरा आणि सत्याला वाटत असतं. जी इथे आजीने जिम्मेदारी दिलेली आहे ती तर पार पाडली पाहिजे असं त्यांना दोघांना वाटतं. आता त्या जुन्या घरच्या पत्त्यावर येऊन दोघेजण पोहोचतात, गाडीतून खाली उतरतात आणि त्या जुन्या घरी जातात. तर दाराला धूळ खात पडलेलं कुलूप असतं. एवढी धूळ लागलेली असते की काही विचारू नका. तेव्हा सत्या म्हणत असतो घ्या इथं पण कुलूप आहे, इथे पण नाही आहे, ती कुठे गेली असेल काय असेल काहीच माहिती नाही आहे. तेव्हा मीरा म्हणत असते आता इथे नाही म्हटल्यावर मला असं वाटतंय की एकदा पार्लरमध्ये आपण जाऊन शोधावं लागेल. तेव्हा आता इकडे सत्या म्हणत असतो त्याची काहीच गरज नाही आहे, आपण कुठेच पार्लरमध्ये वगैरे तिला शोधण्यासाठी जाणार नाही आहोत. तर इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आता जी देविका आहे देविकाने तिच्या मैत्रिणीला जी की इथे पार्लरमध्येच काम करत असते, तिला फोन केलेला असतो आणि तिला फोन केल्यानंतर ती सांगत असते, काय करू, मला तर खूप टेन्शन आलेले आहे, मला असं वाटतंय की मी आत्ता इथे न राहिलेलंच बरं. तेव्हाच इकडे ती म्हणत असते, अगं पण काय करणार आहेस? तेव्हाच ती सांगते, नाही काही जरी झालं ना तरीसुद्धा मी बाबूळपाड्याला जाणार आहे. बाबूळपाड्याला गेलं की सगळं काही व्यवस्थित होईल. अगं पण तू तिथे जाऊन काय करणार आहेस इकडे? पण अगं तिथे तरी राहून काय करू, त्या पंकजने मला फसवलेलं आहे, त्याने माझी खूप मोठी फसवणूक केली, त्यामुळे मी तिथं अजिबात राहणार नाही वगैरे वगैरे हे सगळं काही इथे ती बोलत असते. तेव्हाच आता इकडे ती म्हणत असते, अगं पण पार्लरमध्ये मी काय सांगू, हे बघ प्लीज पार्लरचं जे काही करायचं आहे ना ते तू थोडे दिवस अरेंज कर ना प्लीज, आत्ता मला पार्लरमध्ये थांबायला सुद्धा नाही जमणार आहे, प्लीज तू करशील ना गं. अगं पण बाबूळपाड्याला जाऊन तू काय करणार आहेस? आणि आता एक काम कर, तिथे जर पार्लरमध्ये माझ्या नावाची कोणी चौकशी करायला वगैरे आलं ना तर प्लीज कोणाला काही सांगू नकोस, कोणालाही सांगू नकोस की मी तिथे आली आहे किंवा मी कुठे राहते, कुठे गेली, ह्या गोष्टी प्लीज तू कोणालाही सांगू नकोस. असंच आता इकडे ते बोलत असतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर प्रेक्षकांनो आपण पाहतो की लगेचच आता देविका फोन ठेवत असते. आता देविकाने फोन ठेवल्यानंतर इकडे तिची मैत्रीण तिथे पार्लरच्या बाहेरच उभी असते. तेव्हा लगेचच आता इकडे सत्या आणि मीरा येतात. सत्या आणि मीरा आल्यानंतर इकडे ते म्हणत असतात, तुला असं वाटतंय का ही नक्कीच पार्लरमध्ये असेल म्हणून? तेव्हा लगेचच आता इकडे पंकज आणि मीरा पार्लरमध्ये जात असताना देविकाची मैत्रीण पाहते आणि ती मनामध्येच विचार करत असते, अरे बापरे काय चाललेलं आहे, हे दोघे जण जर आता आतमध्ये गेले तर मग सगळं सत्य इथे समोर येऊ शकतं. नाही नाही काही जरी झालं ना तरी सुद्धा हे दोघे जण आतमध्ये जायला नको, काय करू मी, थांबू का ह्यांना, असं म्हणून ती आता लगेचच त्या दोघांना आवाज देते आणि आवाज देऊन आहे त्याच ठिकाणी ती त्यांना दोघांना सुद्धा थांबवते. ती म्हणत असते, एक मिनिट मला तुमच्याशी बोलायचं आहे, तुम्ही इथे कशासाठी आलेला आहात? अरे आम्ही देविकाला शोधायला आलेलो आहोत, ती ह्या पार्लरमध्येच असेल ना? तेव्हा लगेचच ती म्हणत असते, नाही नाही देविका इथे नाहीये, देविकाचा आताच फोन आला होता, ती बाबूळपाड्याला गेलेली आहे असं ती मुलगी सांगत असते. तेव्हा मीरा म्हणत असते, काय बाबूळपाड्याला गेलेली आहे? तेव्हा लगेचच आता ती म्हणत असते, हो पण तिनं हेही सांगितलंय की कोणाला काहीच सांगायचं नाही म्हणून, आणि त्यामुळेच मी तुम्हाला काहीच सांगितलेलं नाही किंवा असंच दाखवा असं म्हणून आता लगेच सत्या म्हणत असतो, पण ती बाबूळपाड्याला का बरं जाईल? तेव्हा मीरासुद्धा म्हणत असते. तेव्हा ती मुलगी म्हणते, ते काही माहिती नाहीये पण ती बाबूळपाड्यालाच गेलेली आहे, आत्ताच तिचा मला फोन आला होता असं म्हणूनच आता इकडे सत्या आणि मीराला ही माहिती मिळालेली असते. तेव्हा आता लगेच सत्या आणि मीरा म्हणत असतात, आता बाबूळपाड्याला जायचंय. तर इकडे लगेच त्या मुलीनं देविकाला फोन करून सांगण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण देविकाचा फोन मात्र लागत नाही किंवा ती रिसीव्ह करत नाही. इकडे ती मुलगी खूप परेशान झालेली असते. तर आता दुकानामध्ये इकडे आजी चेअरवर बसलेल्या असतात काउंटरवर, तर इकडे जो काही पंकज आहे तो इकडे बुके सेल करण्यासाठी थांबलेला असतो. तेवढ्यातच एक कस्टमर येतं आणि इथे आजी म्हणत असतात, दे त्याला बुके, कोणता पाहिजे तो. तेव्हा पंकज एक बुके त्याच्या हातामध्ये देतो आणि इकडे तो म्हणत असतो, घ्या कोणता पाहिजे तो. तेव्हा आपण पाहतो की लगेचच आता इकडे आजी म्हणत असतात, अरे त्याची किंमत त्याच्यावरतीच लिहिलेली आहे ना, ती बघून बघ ना. तेव्हा लगेचच आता पंकज म्हणत असतो दोनशे रुपये. आणि तेव्हा कॅश घेण्यासाठी हात पुढे करणारा पंकज मात्र तो मुलगा म्हणत असतो, ऑनलाईन पेमेंट करणार आहे मी.
असं म्हणता क्षणी आता लगेचच जो काही मुलगा आहे तो ऑनलाईन पेमेंट करतो. ऑनलाईन पेमेंट केल्यानंतर प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता पंकजला इथे आजी म्हणत असतात, अगदीच निरूपासारखाच आहेस, तुला सुद्धा दिसत नाही, एवढं समोरच किंमत होती तरी सुद्धा दिसली नाही. तेव्हा पंकज लगेचच जांभळ्या द्यायला सुरुवात करतो. आता जांभळी आल्यानंतर आजी म्हणत असतात, अगदीच आईवर गेलेला आहेस बघ, खरंच अगदी बरोबर आहे, निरूपासुद्धा अगदी अशीच आहे बघ, सेम तुझ्यासारखीच आहे, असंच इकडे आता ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की आजीला तिच्या मैत्रिणीचा कॉल आलेला असतो आणि आजीला मैत्रिणीचा कॉल आल्यानंतर आजी आता मैत्रिणीशी बोलत बोलत इथे शॉपच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. तेव्हा पंकज म्हणत असतो, गेली एकदाची आजी बाहेर, काय करावं काहीच कळत नाही, असं म्हणून आता पंकज तिथेच त्याच शॉपमध्ये टहळमहळ करत असतो. तेव्हा आपण पाहतो की आता पंकजने ज्या लोकांकडून इथे उधारी घेतलेली असते ती लोकं, एक व्यक्ती तिथे आलेला असतो आणि तिथे तो व्यक्ती आल्यानंतर आपण पाहतो की आता पंकज आवासूनच त्या माणसाकडे पाहत असतो आणि आवासून त्या माणसाकडे पाहत असताना आता त्याला काय बोलावं काय नाही ह्या गोष्टी अजिबात समजत नसतात. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडे आता देविका धावर धावतच बाबुळपाड्याला जाऊन पोहोचलेली असते आणि तेव्हा आई आई म्हणतच आलेली असते. आई आई म्हणत आलेली जी काही देविका आहे ती मात्र खूपच रडायला सुरुवात करत असते. रडत असताना आता तिची आई म्हणते, अगं काय झाले देविका, सगळं काही ठीक आहे ना, आणि का रडतेस तू, हे बघ ये ये प्लीज शांत बस, असं म्हणून ती तिला एका ठिकाणी बसवते आणि पाणी प्यायला देत असते. आता पाणी प्यायला दिल्यानंतर आपण पाहतो की देविका शांत बसलेली असते आणि लगेचच पाणी पिते आणि ती म्हणत असते, काय झाले देविका, अशी का आहे, म्हणजे काय झाले तुला, काही सगळं काही ठीक तर आहे ना? तेव्हाच देविका म्हणते, नाही आई, काहीच ठीक नाहीये, सगळं काही खूप विचित्र झाले. तेव्हा लगेचच तिची आई म्हणते, पण काय झालंय ते तरी सांग ना. अगं माझ्या आयुष्यात काय चाललंय मलाच कळत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुला एक गोष्ट सांगू का, हे बघ त्या पंकजने मला फसवलंय. आणि काय फसवलंय त्याने तुला, असं म्हटल्यानंतर इकडे ती म्हणत आहे की नाही नाही, त्या पंकजने इथे मला खोटं बोलून असं सांगितलं की तो नोकरीला आहे, पण तो नोकरीलाच नाही आहे आणि तो नोकरीला नसल्या कारणाने त्याने मला फसवलंय असं सुद्धा इकडे ती सांगत असते. अगं पण तू तरी फसवलेलंच आहेस ना, तू सुद्धा फसवलं नाहीयेस का? तेव्हाच देविका म्हणते, मी काय फसवले? हो तू सुद्धा, तुझं पहिलं लग्न झालेलं आहे, तुला एक मुलगा आहे, ही गोष्ट तू इथे त्याच्यापासून लपून ठेवलेलीच आहेस ना, तू तरी ही गोष्ट कुठं आणि कशी सांगितलेली आहेस? नाहीच ना सांगितली, मग त्यानेच एकट्याने फसवले हे असं कसं काय म्हणू शकतेस तू? तेव्हाच आता आपण पाहतो की इकडे मीरा आणि सत्या बाहेर आलेले असतात पार्लरच्या थोडंसं बाजूला आणि ते दोघं जण बाहेर आल्यानंतर इकडे आता मीरा म्हणत असते, चला आता आपल्याला बाबुळपाड्याला जावं लागणार आहे. तेव्हा लगेचच आता सत्या म्हणतो, अगं धुमकेतू, तू काय वेडी आहेस का? बाबुळपाड्याला जायचं म्हणजे not a joke, म्हणजे बाबुळपाडा किती लांब आहे आणि ती तिकडे गेली असेल कशावरून, ती तिकडे नसेल गेली, तुला काहीतरी चुकीचा गैरसमज वगैरे होतोय असं सुद्धा आता इकडे सत्या म्हणत असतो. तेव्हाच मीरा म्हणत असते, नाही नक्कीच गेली असेल. तेव्हा आपण इकडे दुसऱ्या बाजूला वळूयात. इकडे पंकज खूपच जास्त घाबरलेला असतो. त्या माणसाला समोर पाहिल्यानंतर त्याला तो अक्षरशः चक्रावलेलाच असतो. तेव्हा इकडे तो म्हणत असतो, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेचच आता तो माणूस म्हणत असतो, काय मग एवढा मोठा दुकानाचा मालक झालास आणि मला विसरूनच गेलास? माझे पैसे कधी आणि कधी देणार आहेस आणि केव्हा देव देणार आहेस? माझे पैसे देण्यासाठी तुला कळत नाही का? तेव्हाच आता इकडे तो पाहतो की आणि म्हणतो, नाही नाही, हे दुकान माझं नाही आहे. माझं नाही का माझं नाही? आता ह्या दुकानामध्ये तर तूच आहेस ना, मग हे दुकान तुझं नाही कशावरून? चल आत्ताच्या आत्ता जेवढा गल्ला झालाय ना तेवढे पैसे तू मला देणार आहेस, नाहीतर हे एक एक करून बुके घेऊन जाईल. तेव्हा आता इकडे जो काही पंकज आहे तो विचार करतो, असू देत ना, गल्ला कुठे तसाही माझा आहे आणि मीरा आणि पंकज इथे सत्या कुठे आहेत बघायला, मी एक काम करतो, गल्ल्यातलेच थोडेसे पैसे देतो, असा पंकज विचार करतो. तेव्हा आता इकडे तो व्यक्ती म्हणत असतो, काय करतोयस, देतोयस ना पैसे, दे पटकन, असं म्हणून लगेच आता पंकज मीराच्या दुकानातला जो गल्ला आहे तो ओपन करतो. पण त्यामध्ये फक्त आणि फक्त काही पाच सात रुपयेतच कॉईन असतात आणि पाच सहा कॉईन असल्या कारणाने त्याचा तर मूडच पूर्ण खराब होतो. आता इकडे पैसे नाही आहेत असं तो सांगत असतो. तेव्हा मात्र आपण पाहतो की तो व्यक्ती म्हणत असतो, काही जरी झालं ना तरीसुद्धा मला पैसे मिळालेच पाहिजे, तू मला पैसे देणार आहेस की नाही, नाहीतर मी इथले बुके घेऊन जाईल. तेव्हा आता इकडे पंकज म्हणत असतो, नेऊ देत, बुके घेऊन गेला तर मग बरंच होणार आहे, हे थोडे थोडे करून ह्याचे पैसे तरी क्लिअर होतील, असं म्हणून तो व्यक्ती आता लगेच दुकानातले दोन बुके उचलतो आणि दोन बुके उचलून घेऊन जाणार आणि घेऊन सुद्धा गेलेला असतो. जवळपास साडेचारशे साडेचारशे रुपयाचे ते बुके असतात आणि ते बुके घेऊन गेल्यानंतर इकडे आजी फोनवरच बोलत असतात. आता आजींचा फोन फोनवर बोलून झालेलं असतं. तर आपण पाहतो की इकडे आता मीरा तिथे बाबुळपाड्याला जाऊन पोहोचलेली असते आणि ती बाबुळपाड्यामध्ये सुद्धा सगळ्यांना देविकाचा फोटो दाखवत असते आणि प्रत्येकाला विचारत असते, तुम्ही हिला कुठे पाहिले का, तुम्ही हिला कुठे पाहिले का? पण इथे असणारी प्रत्येक व्यक्ती म्हणत असते की नाही, आम्ही हिला कुठेच पाहिलं नाही. अक्षरशः जे बाबुळपाडा गाव आहे, बाबुळपाडा गावामध्ये सुद्धा इथे तिला कोणीच ओळखत नसतं. मीरा आणि सत्या आता सगळ्यांना हे फोटो वगैरे हे सगळं काही दाखवून थकलेले असतात. त्यांना कळत नसतं की हे सगळ्या गोष्टी काय झाल्यात, कशामुळे झाल्यात म्हणून. आता इकडे सत्या थकलेला असतो. दोघे सुद्धा गाडीजवळ येऊन पाहतात आणि गाडीजवळ येऊन पाहायला पोहोचल्याच्या नंतर इकडे सत्या म्हणत असतो, धूमकेतू अख्खं गाव पालथं घातलं, अख्खं गाव पालथं घालून सुद्धा ही जी काही आपल्याला इथे देविका आहे ती कुठेच सापडली नाही आहे, काय करायचं असं इकडे तो म्हणत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्यानंतर आता लगेचच मीरा म्हणत असते, अशी हार मानून नाही चालणार आहे आपल्याला, आपल्या आजीनं काम दिलेलं आहे ना, मग ती नक्कीच इकडेच कुठेतरी आलेली असेल. पण तेव्हा सत्या म्हणतो, अगं आपण इकडे सगळीकडे शोधले पण कुठेच नाही गेली, पण तुला वाटतं का ती लाली पावडर नक्कीच गावाकडे आली असेल म्हणून? तेव्हाच आता इकडे मीरा म्हणत असते, मला नक्कीच वाटतंय ती इकडेच आली असेल म्हणून, चला आणखी पुढे जाऊन शोधूयात. तर आपण पाहतो की इकडे आता आजीचा फोन ठेवल्यानंतर आजी मात्र पंकजकडे येते. आजी पंकजकडे आल्यानंतर त्याला चांगलंच धारेवर धरत असते. आजी म्हणते, काय रे पंकज, आता तुझे दोन साडेचारशे साडेचारशे बुके ज्याला दिलेले आहेत तो तुझा जावाई आहे का? तेव्हाच तो म्हणतो, म्हणजे नाही कळलं मला, अगं त्याने ऑनलाईन पेमेंट केलं ना. ए मी काय इथे निरूपा लागून गेली की काय? हां, मी जरी फोनवर बोलत असली तरीसुद्धा माझं लक्ष सगळं इकडं होतं. तू का त्या पोराकडून पैसे घेतले नाही? साडेचारशे साडेचारशे म्हणजे तब्बल नऊशे रुपयाचं तू नुकसान केलेलं आहेस. तेवढ्यातच आता निरूपा तिथून जात असते. आता लगेचच इथे आजीला निरूपा दिसते आणि आजीला निरूपा दिसल्याबरोबर लगेचच आता इकडे ती म्हणत असते, ए तो ए निरूपा ये इकडे, असं म्हणून आता लगेचच आपण पाहतो की इकडे आजी निरूपाला आवाज दिल्यानंतर ती म्हणत असते, काय गं कुठे चाललीस? काही नाही, मैत्रिणीकडे चाललेली आहे. तेव्हा आता निरूपाला वाटत असतं की आता ह्यानं आणखी पंकजनं काय गोंधळ घालून ठेवलेला आहे. तुला एक गोष्ट सांगू का, इथे तुझा पंकजने आता काय केलेलं आहे? तेव्हाच निरूपा म्हणते, काय केले? अगं साडेचारशे साडेचारशे रुपयाचे बुके असेच एकाला देऊन टाकलेले आहेत, मग ती आता भरपाई कोण करणार आहे? मी सत्याला आणि मीराला सांगते, मग सत्या आणि मीराच इथे काय करायचे ते ठरवतील. नाहीतर तुला जर त्याला त्रास व्हायचा नसेल किंवा होऊ द्यायचा नसेल तर मग ते नऊशे रुपये तू इथे भर. तेव्हाच आता इकडे निरूपा म्हणत असते, मी माझ्याकडे नाही एवढे पैसे. तेव्हाच मग ठीक आहे, मी सत्याला सांगते, मग सत्याच बघल त्याच्यासोबत काय करायचे आणि काय नाही ते, असं मुद्दाम आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की आता निरूपा म्हणत असते, हा पंकज पण ना खरंच मला एक दिवस नक्कीच कुठेतरी नेऊन गाडणार आहे, त्याच्याशिवाय काही हा शांत बसायचं नावच घेणार नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच प्रेक्षकांनो आपण पाहतो की ती म्हणत असते, पण माझ्याकडे नाही आहे एवढे पैसे, मी कुठून देणार आहे? अगं नाही आहे पैसे म्हणजे तुला तर द्यावेच लागणार आहेत पैसे, तू नाही देणार तर मग कोण देणार, असं आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता शेवटी जी काही निरूपा आहे ती मात्र स्वतःच्या पर्समधले पैसे काढते आणि स्वतःच्या पर्समधले पैसे काढल्यानंतर नऊशे रुपये इथे आता लगेचच ती आजींच्या हातामध्ये देते. आता नऊशे रुपये आजींच्या हातामध्ये दिल्यानंतर आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आजी म्हणत असतात, बरं झालं तू हे नऊशे रुपये दिलेले आहेस, नाहीतर ह्याचं काही खरं नव्हतं बघ. आता इकडे लगेचच निरूपा घरी जायला निघालेली असते. खरं तर मैत्रिणीकडे जायला आलेली निरूपा मात्र पुन्हा घराकडे वळते. तेव्हा आजी पुन्हा आवाज देतात, अगं ये निरूपा, तुला तर तुझ्या मैत्रिणीकडे चालली जायचं होतं ना, मग इकडे कुठे निघालीस? तेव्हाच निरूपा म्हणते, आता नाही जात, जेवढे पैसे होते तेवढे सगळे पैसे इथे संपले, मग आता तिकडे जाऊन काय करू, असं म्हणूनच आता ती पुन्हा घराकडे जायला निघालेली असते. तर आपण इकडे पाहतो की देविका पुन्हा रडत असते. तेव्हा तिची आई तिला समजावते. देविका म्हणत असते, अगं एक गोष्ट तुला सांगू का, त्या म्हाताऱ्याबरोबर लग्न केलं, एक मुलगा झाला आणि त्यानंतर इथे पुन्हा लाईफ सेट करण्याचं ठरवलं आणि त्याबरोबर इथे आता ती माझी सासू तर डोक्यावरच पडलेली आहे. तुला एक गोष्ट सांगू का, उठलं सुटलं सदा ना कदा सगळे पैसे पैसेच म्हणत असते आणि सतत म्हणत असते की माझा बाप सिंगापूरला आहे, सिंगापूरला आहे. आता माझा बापच नाही आहे तर मी सिंगापूरहून माझा बाप बाप आहे तो कुठून आणणार आहे? सांग ना आई, बोल ना, काय करू मी, आता थकले ग, मी आता हरले ग, असं इकडे ती बोलत असते. तेवढ्यातच आता राजवीर तिथे आलेला असतो आणि राजवीरकडून जो बॉल आहे तो देविकाच्या पायापाशी पाहत पडतो. तेव्हा लगेचच आता राजवीर म्हणत असतो, मावशी मावशी म्हणून रडणाऱ्या मावशीकडे तो पाहतो आणि लगेच पाहिल्यानंतर आपण पाहतो की इकडे तो म्हणत असतो, काय झालं मावशी? अगं तुझ्या डोळ्यामध्ये कचरा गेला का? थांब, आजीच्या डोळ्यामध्ये कचरा गेला ना तर मी लगेचच फुंकर मारत असतो. तेव्हा देविका लगेच त्याला जवळ घेते आणि मिठी मारत असते.
तेव्हा राजवीर म्हणतो, बघ ना तुझ्या पण डोळ्यामध्ये कचरा गेलेला आहे, आण ना मी इकडे तुझ्या डोळ्यामध्ये फुंकर मारतो, म्हणजे कसं तुझ्या डोळ्यामध्ये आलेलं पाणी गायब होईल आणि तुला त्राससुद्धा होणार नाही, असं राजवीर म्हणतो. तेव्हा आपण पाहतो की लगेचच आता देविका खाली वाकलेली असते आणि खाली वाकल्याबरोबर आता राजवीर लगेचच आता तिच्या डोळ्यामध्ये फुंकर मारतो आणि फुंकर मारताना इथे देविकाला भरून आलेलं असतं. तेव्हाच इकडे आता राजवीरची आजीसुद्धा इकडे पाहतच असते. तेव्हा आपण पाहतो प्रेक्षकांनो की तो म्हणत असतो, आता बघ तुला नक्कीच बरं वाटेल, आता तुला त्रास नाही ना होत, मग मला खात्री होती की तुला नक्कीच बरं वाटेल वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इकडे आता तो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे राजवीर आनंदात असतो. तेव्हा मावशी तू कशी आहेस, तू बरी तर आहेस ना? तेव्हा इकडे तू कसा आहेस बाळा, मी बरी आहे, पण मी ना तुझ्यासाठी खाऊच आणला नाहीये, मी नक्की तुझ्यासाठी खाऊ आणेल बघ नेक्स्ट टाइम, असं इकडे ती बोलत असते. तेव्हा आता लगेचच आजी, राजवीरची आजी म्हणत असते, एक काम कर राजवीर, बाहेर जाऊन जा, थोडा वेळ खेळ, मला ना मावशीसोबत थोडंसं बोलायचं आहे, असं म्हणून राजवीर लगेचच बॅट आणि बॉल उचलतो आणि बाहेर खेळण्यासाठी निघून जातो. तर आता प्रेक्षकांनो राजवीर गेलेला असतो. तर इकडे आता लगेचच ज्या काही आई आहेत त्या म्हणत असतात, अगं देविका मला तुला एक गोष्ट सांगायची आहे, हे बघ आता तुला राजवीरची जबाबदारी घ्यावी लागणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की आता मी त्याला किती दिवस पुरणार आहे, मी जास्त दिवस नाही त्याला पुरू शकत वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आता इकडे त्या बोलत असतात. तेव्हाच आता इकडे लगेचच ती म्हणत असते, इथे माझाच कसला पत्ता नाहीये आणि मी राजवीरची जबाबदारी कशी काय पेलणार आहे, कशी काय घेणार आहे, असं इकडे ती बोलत असते. तेव्हाच इकडे आता सत्या दुसऱ्या बाजूला म्हणत असतो, अगं धुमके तू मला एक गोष्ट सांग, ती एवढी मोठी बॅग भरून गेलेली आहे, ती नेमकी कुठे जाऊ शकते? म्हणजे मला असं वाटतंय की आता मुली रागवल्या चिडल्या तर माहेरीच गेली असत्या जात असतात ना, म्हणजे जसं तू लास्ट टाइम तुझ्या माहेरी गेली होतीस आईकडे आणि कसं मी तुला शोधून आणलं होतं, असं बोलल्यानंतर मीरा मात्र त्याच्याकडे रागानेच पाहत असते. आता लगेचच आता इकडे सत्या म्हणत असतो, अगं धुमके तू तसं नाही ग, पण कुठे गेली असेल, माहेरीच गेली असेल का? पण तसंही तिला पाहायला गेलं तर आईसुद्धा नाहीये, मग ती गेली असेल कुठे, असा सुद्धा दोघेजण विचार करत असतात. तेव्हाच आता इकडे मीरा म्हणत असते, तुम्ही नका हो काळजी करू, आपण आणखी इथे कुठेतरी शोधूयात, नक्कीच आपल्याला काहीतरी मिळेल, असं दोघेजण बोलत असताना आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ते त्याच गावामध्ये असतात जिथे आता जी देविका आणि राजवीर तिची आई असतात. तेव्हा हे दोघेजण बोलत असताना ह्यांच्या गाडीला एक बॉल येऊन आपटतो आणि तेव्हाच हा बॉल कोणी मारला असं ते म्हणत असतात. तेव्हा छोटासा राजवीर समोर येतो आणि सत्या काका आणि मीरा म्हणत असतो. तेव्हाच राजवीर तू इथे, हो चला मी ह्याच गावामध्ये राहतो, चला आता लगेचच माझ्या घरी चला म्हणून तो इकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. तर आपण पाहतो सत्या मीरा आता देविकाच्या घरी आलेले असतात, पण तिथे आल्यानंतर आता देविका आणि इकडे आजी एकत्र असतील का, देविकाचं खरं नातं काय आहे हे सत्या आणि मीराला समजेल का, पाहूयात मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि पाहत रहा साधी माणसं.